mukhymantri yuva karya prashikshan योजनेच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात रोजगार मेळाव्यांचे आयोजन करण्यात येत आहे. या अंतर्गत वर्धा, अमरावती व रत्नागिरी या तीन जिल्ह्यात देखील रोजगार मेळाव्याचे आयोजन हे होणार आहे. या मेळाव्याचे वैशिष्ट्ये आता आपण पाहूया. या मेळाव्यासाठी नामांकित कंपन्यांचा सहभाग तसेच रत्नागिरी येथील मेळाव्यात 2500 या प्रमाणात पदेही भरली जाणार आहे व येथे शासकीय, निमशासकीय व खाजगी आस्थापना या मेळाव्यात सहभागी होणार आहेत. मित्रांनो, आता आपण संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. जिल्हा माहिती केंद्र वर्धा यांचे 23 सप्टेंबर रोजी केलेले ट्विट आपण पाहत आहात. शासकीय प्रशिक्षण संस्था वर्धा येथे 26 सप्टेंबर रोजी 11 वाजता mukhymantri yuva karya prashikshan रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. इयत्ता 12वी पास व त्यावरील शैक्षणिक पात्रता असलेल्या इच्छुक उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. आता आपण अमरावती येथील रोजगार मेळाव्यासंदर्भात माहिती घेऊया. अमरावती येथील दोन औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे मेळावा हा आयोजित केलेला आहे. ITI colleges Anjangaon Surji येथे तसेच ITI colleges NSS hall Amravati या दोन ठिकाणी 26 सप्टेंबर 2024 या दिवशी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या रोजगार मेळाव्याला येताना 12वी, ITI, पदविका किंवा पदवीधर उत्तीर्ण उमेदवार असणे हे देखील आवश्यक आहे. मित्रांनो, या दोन ठिकाणातील मेळाव्यांचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे नागपूर येथील नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे. आता आपण रत्नागिरी येथील मेळाव्याच्या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. रत्नागिरी जिल्हा रोजगार केंद्र आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमार्फत बेरोजगार उमेदवारांना विविध क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण भरती मेळाव्याचे आयोजन 27 सप्टेंबर या दिवशी सकाळी 10 वाजता रत्नागिरी येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत करण्यात आले आहे. या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील शासकीय तसेच खाजगी आस्थापनासह सहकारी संस्थांकडील विविध 2500पेक्षा अधिक पदांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून निवड करण्यात येणार आहे. तसेच उमेदवारांनी मेळाव्याच्या दिवशी मुलाखतीसाठी त्यांचे 5 बायोडाटा आणि इतर आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांच्या प्रतीसह प्रत्यक्ष उपस्थित राहायचे आहे. रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी उमेदवारांची नोंदणी नसल्यास नोंदणी करावी. जिल्हा रोजगार कार्यालयाशी त्वरित संपर्क साधून नोंदणी करावी. अधिक माहितीसाठी 02352 22 24 94 या क्रमांकावर संपर्क करावा. अधिकाधिक उमेदवारांनी रोजगार मेळाव्याला सहभागी होऊन रोजगार संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य शशिकांत गणपत कोलकर यांनी केले आहे. रत्नागिरी येथील रोजगार मेळाव्याला जाण्या अगोदर आपण आपले महास्वयं या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करा. तसेच आपल्याला या मेळाव्यासंदर्भात काही शंका असतील तर संपर्क क्रमांक 02352 22 24 94 या क्रमांकावर आपण संपर्क करून एकदा परत कन्फर्म करा, तेव्हाच मित्रांनो आपण या मेळाव्याला जायचे आहे. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला देखील आपल्यासाठी असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.